नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया zanzanit असा वडा सांबर. त्यासाठी ही एक वाटी उडीद डाळ मी चांगली स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तिला आपण 5 ते 6 तास असं भिजायला ठेवणार आहेत. छान अशी आपण ही भिजवून घेऊया. बघा, 5 ते 6 तासानंतर आपण डाळ बघूया. छान भिजलेली आहे ही डाळ. आता ही डाळ आपण एका चाळणीमध्ये, पुरणाच्या चाळणीत काढली मी, पाणी निथळत ठेवलेलं आहे ते पूर्ण अशी पाणी निथळून ही डाळ आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आणि दळून घ्यायची. त्यासाठी ह्या 2 मिरच्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. बारीक वाटून घ्यायची ही अशी. ही वाटलेली डाळ आपण काढून घेऊ. आता सांबरची तयारी करूया आपण. त्यासाठी बघा, ही तूर डाळ आणि मूग डाळ मी घेतलेली आहे. ती चांगली स्वच्छ निवडून धुवून आपण घेऊया. याच्यामध्ये आता पुरेसं पाणी टाकू आणि ही डाळ आपण शिजवून घेणार आहेत. तर डाळ शिजायला ठेवण्यापूर्वी आपण हा जो उभा कांदा चिरलेला आहे तो एक कांदा आणि एक टोमॅटो याच्यामध्ये टाकूया. थोडंसं तेल, आणि अर्धा चमचा हळद टाकू. छान हे मिक्स करून घेऊया आणि याच्या 3 शिट्ट्या करून घेऊ आपण. बघा, या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ही वाटलेली डाळ जी आहे ती आपण छान अशी फेटून घेऊ. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू चवीपुरतं आणि चांगले 5 ते 6 मिनिट आपल्याला ही वाटलेली डाळ जी आहे ती छान अशी फेटून घ्यायची. एकाच दिशेमध्ये फेटायचं याला. ती एवढी छान अशी फेटून घ्यायची की ती हलकी झाली पाहिजे. आपली वड्यासाठी हे पीठ तयार झालंय की नाही ते बघण्यासाठी बघा, एक छोटासा गोळा असा पाण्यात टाकून बघू आपण. तो छोटासा गोळा जर पाण्यावर तरंगायला लागला तर समजायचं की आपण या पिठाचे आता वडे करू शकतो. इकडे कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत. आता वडे तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलं एका साईडला आणि सांबारला आपण इकडं फोडणी देऊया. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे.
तेल छान गरम झालं की त्यात टाकू मोहरी, थोडंसं जिरे, हा बारीक चिरलेला कांदा, आणि कढीपत्त्याची पाने. हे छान असं परतलं की त्याच्यामध्ये थोडंसं डाळ जी आहे आपण शिजवून घेतलेली ती डाळ मसाले टाकल्याच्या नंतर टाकून घ्यायची आणि छान याला अशी उकळी येऊ द्यायची. चवीपुरतं मीठ टाकू आणि हा चिंच आणि गुळाचा कोळ आहे तो पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यामुळं आपल्या सांबरला एकदम छान अशी चव येते. एक अशी खळखळून याला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता याच्यामध्ये आपण टाकूया चिरलेली कोथिंबीर, मिक्स करून घेऊ. आता वडे करण्यासाठी बघा ही पळी आपल्या घरातली असते, त्या पळीला पाणी लावून घ्यायचं आहे आणि असा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, तो पिठाचा गोळा या पळीवर ठेवायचा आहे. छान असं गोल असं थापून घेऊ थोडंसं आणि याच्यामध्ये मधोमध असं ह्याला आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे म्हणजे हाताला चिकटणार नाही ते. या पद्धतीनं आपण ह्याला छिद्र पाडू आणि अलगद असं आपल्याला हे तेलामध्ये सोडायचं आहे. काळजीपूर्वक सोडायचं आहे, अंगावर तेल उडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं आपण बाकीचे पण वडे याच्यात सोडून घेऊया. वडे तळत असताना तेल सुरुवातीला एकदम छान गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम मध्यम आचेवर ठेवायची, म्हणजे आपले वडे हे आतपर्यंत छान असे तळले जातात. मस्त सोनेरी रंगावर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत सगळे. या पद्धतीनं मी सगळे वडे तळून घेते.
सुरुवातीला टाकलेले वडे जे रे ते तळलेले आपण काढून घेऊ. एकदम छान हलके फुलके असे हे वडे होतात. एक एक वडा काढत काढत आपण दुसरे वडे सोडतो याच्यामध्ये. तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामुळं आता वडे आपले छान तळून होत आहेत. तर अशा पद्धतीनं हे आपलं zanzanit असं वडा सांबर तयार आहे, बघू शकता. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.